नमस्कार, मी वैष्णवी. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. काल बुधवारी राज्यभरात विधानसभा निवडणुकीसाठीचे मतदान झाले. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू झाले होते, तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान सुरू होते. आता नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे, खुर्ची कोणाला मिळणार या बाबतीत. अशातच शनिवारी अर्थात 23 नोव्हेंबरला लागणाऱ्या निकालातून सर्व गोष्टी स्पष्ट होतील, कुणी बाजी मारली आहे. काल झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगरमध्ये 70% मतदान झाले. अकोले या भागात 66.16% मतदान झाले. संगमनेर येथे 64.13% तर शिर्डीमध्ये 64.77%, तसेच कोपरगावमध्ये 65.80% तर श्रीरामपूरमध्ये 58.42% मतदान झाले. नेवासामध्ये 70.49% तर शेवगावमध्ये 56.5% मतदान झाले. राहुरी येथे 61.40% मतदान तर पारनेर येथे 61.19% मतदान झाले. तर अहिल्यानगर शहरमध्ये 56.43% मतदान झाले. श्रीगोंदामध्ये 55.48% तर कर्जत जामखेडमध्ये 66.50% मतदान झाले.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.